नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या youtube चॅनलमधनं. तर थंबनेल आणि टायटलवरनं आणि माझ्या बॅकग्राऊंडला जे तुम्हाला सगळं दिसतंय त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही आज आलेलो आहोत लोणावळ्याला. आणि लोणावळ्याला कुठे कुठे आज आम्ही फिरणार आहोत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर हा आजचा आमचा प्रवास कसा असणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे तर मंडळी, तुम्ही म्हणाल हा परत का इथे दिसतोय? तर झालं असं की आम्ही सकाळी लवकर निघालेलो घरातून, त्यामुळे एक तर बाहेर काळोख होता आणि खूप पाऊसही होता, त्यामुळे लोणावळ्यात जाईपर्यंत काही आम्हाला शूट करता आलं नाही. आणि लोणावळ्यात जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा खूप प्रचंड धुकं होतं. थोडं धुकं कमी झाल्यानंतर आम्ही इंट्रोचा शॉट घेतला आणि त्याच्या पुढचा प्रवास सुद्धा आमचा धुक्यातून आणि पावसातून, म्हणजे प्रचंड पावसातून झाला. आणि धुकं एवढं होतं की विजिबिलिटी झिरो असल्यासारखं दिसत होतं. आणि एवढं असून पण या झिरो विजिबिलिटीमध्ये गाडी चालवण्याचा जो अनुभव होता ना तो खूप भारी होता. म्हणजे मी हे शब्दात नाही तुम्हाला सांगू शकत, शब्दात सांगू शकत नसलो तरी काय झालं, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे एक काम करा ना, तुम्ही हा व्हिडिओच बघा.
आता आपण येऊन पोहोचलो आहोत lonavala लेकपाशी आणि इथून दिसणारा नजारा किती सुंदर दिसतोय ते पहा. lonavala लेकपाशी थोडंसं थांबून आम्ही पुढचा प्रवास कंटिन्यू केला. भुशी डॅमकडून अँबी व्हॅलीकडे जाताना एक छोटासा घाट लागतो. हा घाट पार केल्यानंतर आपल्याला दोन ते तीन ठिकाणी कारवीची फुलं फुललेली दिसतात, पण इथे न थांबता आम्ही आपल्या मेन स्पॉटकडे जायचं ठरवलं. तर मित्रांनो, हे आहे आजचं आपलं डेस्टिनेशन, karvi फुलांचा जो बहर आलेला आहे लोणावळ्यामध्ये, तिथे आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत. इथे कसं यायचं त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे यायचा अंदाज येऊ शकतो. तुम्ही मुंबई, पुणा किंवा अदर कुठूनही येणार असाल तर. आणि इथे आल्यानंतर हे साधारण पार्किंग आहे. इथून खाली म्हणजे इथून खाली जायला रस्ता आहे. इथे पुढे पण टू व्हीलर तुम्ही नेऊ शकता किंवा इथे बाजूला बघाल तर इथे फोर व्हीलर्स वगैरे सगळ्या लागलेल्या आहेत. आणि तो जो आहे तो मेन रस्ता आहे. सो साधारणतः या बाजूला म्हणजे इथे एक प्लॅटो आहे जिथे फुलं फुललेली आहेत आणि हा जो पूर्ण परिसर दिसतोय तुम्हाला इथे सगळीकडे बहर आलेली आहे फुलांची आणि खूप मोठा प्लॅटो आहे, त्यामुळे खूप गर्दी जरी असेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तुमचा एक छोटासा स्पेस मिळू शकतो नक्कीच व्हिडिओ काढण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी. सो मंडळी, फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे आत्ता आम्ही गाडी पार्क केली आहे आणि खूप धुकं आहे इथे, थोडा थोडा पाऊस पण पडतोय, त्यामुळे खूप गारठा आला इथे, असं वातावरणात गारपणा आलेला आहे. सो आपण आलेलो आहोत लोणावळ्यामध्ये karvi फुलांच्या बगीच्यामध्ये आणि इथे गेल्या आठवड्यापासूनही कारवीची फुलं फुलली आहेत, पण गेल्या आठवड्यात पाऊस पण खूप झालेला आहे, त्यामुळे थोडीशी फुलं हिरमुसलेली दिसतील आणि आत्ता वातावरण एकदम थंड आहे, खूप धुकं आहे इकडे, त्यामुळे अजून तेवढीशी फुलं उमललेली पण दिसत नाहीयेत. पण एकंदरीत जे वातावरण आहे ना इथे खूप भारी आहे आणि प्रसन्न वाटतंय, असं मस्त वातावरण आहे.
सो मंडळी, इथे आता खूप असं खूप धुकं पसरलेलं आहे आणि कारवीची फुलं तेवढीशी उमललेली दिसत नाहीयेत. पण अनघाला विचारूया आपण. अनघा, तुला कसं वाटतं इथे आल्यानंतर?
खूपच सुंदर वाटतंय. सगळीकडे नुसतं धुकंच धुकं दिसतंय आणि कारवीची फुलं दिसतायत जिथे नजर जाईल तिथपर्यंत.
आणि आज शा शनिवार रविवार आहे, म्हणजे वीकेंड आहे, आज शनिवार आहे. तुम्ही हा मे बी व्हिडिओ रविवारी किंवा सोमवारी पाहत असाल, पण आज आत्ता तरी म्हणजे आत्ता साधारण सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि एवढीशी गर्दी इथे जाणवत नाहीये. पण हळूहळू लोकं येतात, जसं जसं लोकांना कळतंय तसं इथे बघायला खूप गर्दी करतात लोकं. आणि आता जर तुम्ही यायचं असेल तर सकाळच्या वेळेत या, सकाळी लवकर या, सकाळी तुम्हाला धुकं पण बघायला मिळेल आणि एवढीशी गर्दी पण नसेल. त्यामुळे तुम्हाला जे काही शूट करायचं असेल, फोटो काढायचे असतील ते तुम्ही तुमच्या स्पेसमध्ये राहून काढू शकता. या इथल्या पूर्ण पठारावर कारवींची फुलं आलेली आहेत, बहरलेली आहेत. पण आता एवढं धुकं आहे ना की फार काही दिसू शकत नाहीये. पण वातावरण एकदम खूप छान वाटतंय. थोडा गारवा आहे हवेत आणि वारा सुटलाय. अजून आपण आता दुसऱ्या बाजूला जाऊन बघूया की तिकडे काय पाहायला मिळतंय. गाडी पार्किंग केल्यानंतर गाडी पार्क करायला पण इथे असे दोन पार्ट आहेत, पण बऱ्यापैकी पार्किंगसाठी जागा आहे इथे. आणि आता आम्ही त्या प्लॅटोवरनं इकडच्या प्लॅटोवर चाललोय आणि इथे मस्त एक छोटासा झरा आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे पण सगळीकडे कारवीच karvi आहेत.
इथे सगळीकडे अशी जत्रा भरल्यासारखी लोक आहेत. म्हणजे मी लोकांना असं हे म्हणत नाहीये की येऊ नका वगैरे, पण आज विकेंड आहे त्यामुळे खूपच गर्दी दिसते. पण प्रत्येकाला एक हौस असते व्हिडिओ काढण्याची, फोटो काढण्याची. सो प्रत्येकजण आपापली हौस पूर्ण करतोय आपापल्या पद्धतीने. थांबा, व्हिडिओ बघताय पण अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये. पटकन जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो मंडळी, लोणावळ्यामध्ये जनरली आपण येतो ते भुशी डॅम किंवा लायन पॉईंट किंवा टायगर पॉईंट बघण्यासाठी, पण सात वर्षातनं फुललेल्या या कारवीला पाहायला यंदा लोणावळ्यात खूप गर्दी होती. तर तुम्ही पण नक्की या. ही कारवीची जी फुलं आहेत ती फार काळ राहणार नाही आहेत, साधारणतः पुढच्या आठवड्यापर्यंत याचा बहर संपेल असा अंदाज आहे. त्यामुळे तुम्हाला पण ही जर म्हणजे हा चान्स मिस करायचा नसेल तर नक्की लोणावळ्याला व्हिजिट करा. आणि बाकीचे जे पॉईंट्स आहेत म्हणजे karvi या पॉईंटला येण्यासाठी तुम्ही lionspoint पासून पुढे यावं लागतं तुम्हाला, त्यामुळे येताना lionspoint किंवा टायगर पॉईंट किंवा भुशी डॅमच्या इथे तुम्हाला गर्दी नाही दिसणार. सो त्यामुळे तिथे टाईम वेस्ट करू नका, पहिलं इथे या, इथलं तुमचं फोटोशूट आणि इथली सगळी मजा घ्या, आनंद घ्या आणि निसर्गाचा खूप मस्त नजारा आहे इथे. सो ह्या सगळ्याचा अनुभव घेतल्यानंतर मग तुम्ही हवं तर भुशी डॅम किंवा lionspoint, टायगर पॉईंट इथे थांबू शकता.
कारवीची फुलं तर पाहून झाली, पण आता आम्ही निघालो आहोत लोणावळ्यातलं मेन अट्रॅक्शन असलेल्या भुशी डॅमकडे.
सो मंडळी, आत्ता आम्ही आलेलो आहोत भुशी डॅमच्या इथे. इथे समोर ज्या हॉटेल्स आहेत तिथे बाईक पार्क केली आहे, टू व्हीलरसाठी तीस रुपये दिलेत. आणि आता इथून आम्ही चाललो आहे भुशी डॅमकडे. व्हिडिओ एवढा क्लिअर दिसत नसेल कारण पाऊस आहे, त्यामुळे कॅमेऱ्याची जी लेन्स आहे त्याच्यावर थोडं असं धुकं जमल्यासारखं किंवा बाष्प जमल्यासारखं झालं आहे, त्यामुळे व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे. पण प्लस पॉईंट एक आहे, आज सॅटरडे असून पण सगळी लोकं काल karvi ची जी फ्लॉवर्स आहेत त्या स्पॉटला गेलेली आहेत, त्यामुळे इथे एवढीशी गर्दी नाही आहे आत्ता. आणि आत्ता म्हणजे जेव्हा आम्ही आलो तेव्हा पहिलं कारवीच्या स्पॉटला गेलो आणि तिथून मग आत्ता आम्ही इकडे आलेलो आहोत भुशी डॅमच्या इथे. जायचा रस्ता थोडा म्हणजे खडतरच आहे, दोन रस्ते आहेत. आत्ता आपण या म्हणजे जिथून गाडी पार्क केली तिथून पुढे जायचा सरळ रस्ता आहे आणि दुसरा अजून थोडं पुढे गेल्यानंतर पण एक रस्ता आहे, पण तो रस्ता आहे ना तो थोडासा नदी नाल्यातनं जातो, त्यामुळे त्या नाल्या म्हणजे पाण्यातून उतरून जायला लागतो तिथून. इथून हा रस्ता जरा व्यवस्थित दिसतोय.
मंडळी, तुम्हाला सांगितलं तसं की आता आपण भुशी डॅमच्या जवळ आलो आणि इथे याला दोन रस्ते आहेत. एक जो मी म्हटला तो बहुतेक तरी या बाजूचा रस्ता आहे. हा बघा, हे जे हॉटेल्स वगैरे दिसत आहेत, तर हा इथून यायचा एक रस्ता आहे, पण तो थोडा म्हणजे किचकट आहे रस्ता, असं पाण्यातनं वगैरे उतरून दगडावर चढून वगैरे यावं लागतं. त्यामुळे आत्ता आपण ज्या रस्त्याने आलो हा बेटर आहे रस्ता, सेफ आहे फॅमिलीसाठी वगैरे. फायनली मित्रांनो, आत्ता आपण भुशी डॅमच्या जवळ आलेलो आहोत. पाऊस पडतोय छान, त्यामुळे पाण्याला प्रवाह पण आहे. तो मंडळी, हा आहे भुशी डॅम आणि पाण्याचा प्रवाह बघताय तुम्ही, खूप छान प्रवाह आहे, पण तेवढंच रिस्की पण आहे इथे येणं. शनिवार असून पण तुम्हाला म्हटलं तसं फार गर्दी नाही आहे इथे, कारण सगळे लोक जे आहेत ते karvi फ्लॉवर फेस्टिवल म्हणजे जे लोणावळ्यामध्ये कार्वीचं जे आता बहर आलेली आहे तिकडे आहेत. त्यामुळे आज आम्हाला खूप कमी गर्दी मिळाली आहे. आम्ही लकी आहोत, आज आम्हाला अशा एवढ्या कमी गर्दी तिथे यायला मिळालं आहे, ते पण शनिवार किंवा सॅटर्डे असून पण.
मित्रांनो, पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे पण गर्दी नाहीये. मेन म्हणजे अनघाला भिजायचं, त्यामुळे अनघा वरती थांबली आहे. मी अजून म्हणजे मी सगळं सामान घेऊन आणि शूटिंग करतोय. सो मित्रांनो, हा आहे ऍक्च्युअल डॅम. या डॅमचं पाणी या पायऱ्यांवरनं खाली वाहतं. आता एवढं धुकं आहे ना की त्यामुळे काय फार दिसत नाहीये, पण इथून तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतो. खूप छान व्ह्यू आहे इथून.
सो मंडळी, आत्ता आपण आलेलो भुशी डॅमला आणि आत्ता वेळ झालेली आहे घरी परत जायची. तर आजची ही आमची लोणावळ्यातली ट्रिप होती. अ, यंदाच्या पावसाळ्यातली ही पहिलीच ट्रिप होती. आज आम्ही खूप मजा मस्ती केली. अ, सुरुवातीला आम्ही karvi अ, फुलं पाहायला गेलो त्या प्लाटूवर आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो भुशी डॅमवर. इथे पण खूप मजा मस्ती केली, फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी परत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ बघून झाला, आता आपण बघूया या व्हिडिओ शूटिंगच्या मागचे बिहाइंड the shots. मंडळी, तुम्ही आमच्या मागे बघू शकत असाल कारवीची फुलं फुललेली आहेत आणि येताना खूप पाऊस होता आणि खूप आता इथे प्रचंड धुकं पडलेलं आहे. सो अनघा, तुला कसं वाटतं इथे आल्यानंतर आता?
खूपच सुंदर वाटतंय. सगळीकडे धुकं आहे त्याच्यामुळे अं,
Hello hello, mic testing mic testing mic testing, hello hello. River crossing, एक छोटासा रिव्हर क्रॉस करून आम्ही आलेलो आहोत. अनघा आता करते. नमस्कार नमस्कार, testing mic testing mic testing. आता आपण येऊन पोचलो आहोत lonavala लेक पाशी आणि इथून दिसणारा नजारा किती सुंदर दिसतोय पहा. Blah blah. थांबा, व्हिडिओ बघताय पण अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये. पटकन जा आणि खाली चॅनलला दिलेल्या सबस्क्राईब बटन.